तुमचा कारभार पुढे सरकवायचा, हा लाल झेंडा खाली पडू द्यायचा नाही. आलं लक्षात? जर तुम्ही असं कराल आणि तुम्हाला जर वाटत असेल तर नागपुरे भाऊच पाहिजे, तर मग मात्र नाही. मोठे त्यांनी दुसऱ्याच्या मोबाईल मधून आपलं वाचन ऐकायचं, समजलं? आणि आता तुम्हाला गाड्या घोड्या लांब दूर जावं लागते. आपल्यापैकी कोणी बोलणार असेल तरी तो डबल morcha आला आहे, बरोबर आहे? तर त्याच्यामुळं त्या कला थांबण्यापेक्षा आपण आपला morcha संपूया का? हा, पाणी तहान लागली असेल हा तर हे झेंडे या ऑटोपाशी आणून सोडा आणि प्रत्येकाने जे फोटो काढले आहे ते सर्व फोटो माझ्या व्हॉट्सअपवर टाका, ठीक आहे? हा, कोणी व्हिडिओ काढला असेल व्हिडिओ टाका. आपापल्या तालुक्याचं बॅनर घेऊन जा. बाई खाली जा, तिथं खाली. बरोबर, ऐकून घ्या पुन्हा थांबा. तुम्हाला सर्वाला वाटते का नागपुरे भाऊ संग बोललो पाहिजे, पण मी तालुक्याच्या ठिकाणी येतो बोलायला.
झेंड्याचा लाल झेंड्याचा comrade आवाज दो, comrade आवाज दो. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.